राम राम शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता आपण हळद पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर जे काही 1 नोव्हेंबरच्या नंतर जी थंडीची लाट आली ती बघा, तर त्या थंडीच्या लाटेमुळे काय झालेलं आहे, हळदीचे जे पान आहेत तर ते पिवळसर पडलेले आहेत बघा. हे अशा प्रकारचे पिवळसर दिसायले. तर ह्याचं कारण म्हणजे बघा, जर ह्याला आपल्याला जर थांबवायचं असेल तर आपल्याला ते काय जे झिंक, फेरस आणि सल्फर हे ड्रीप वॉटर आपल्याला घटक सोडणं गरजेचं होतं. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी गडबडीनं समजा ही जी प्रक्रिया ही जी पूर्ण केली तर ते म्हणजे प्लॉट बऱ्यापैकी इथं, पण आता त्याच्यामध्ये ज्यांचं लेट झाले समजा, तर बघा बऱ्या प्रमाणात म्हणजे जवळपास भरपूर प्रमाणामध्ये बऱ्याच शेतकऱ्याचे प्लॉट हे पूर्ण असे पिवळे पडून जे काय वरून जे पानं येतं तर ते काय झालेलं तर करप्यामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला ते नियोजन करणं गरजेचं होतं. आणि दुसरे कारण म्हणजे त्या टायमाला ज्यांनी समजा पाण्याचा ताण दिला जास्त, तर त्यामुळं पण काय झालेलं आहे की जास्त ताण दिल्यामुळं जास्तच करप्या वाढलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, रात्रीच्या वेळेला समजा जर पाणी त्याला आपण जर नियोजनला हे केलं, समजा पाणी दिलं तर काय होते की जे विहिरीतलं म्हणा किंवा बोरचं पाणी जे त्याची कशी गरम वाफ असते आणि जे टेम्परेचर असते सकाळ दिवसा जास्त आणि संध्याकाळी कमी होते, तर त्याच्यामुळे बी कसं मग ते परिणाम होते. म्हणून आपण काय करायचं आहे, पाणी म्हणजे भरपूर द्या पाहिजे. तर अशा प्रकारे आपण जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला या गोष्टीचा फायदा होईल आणि बऱ्यापैकी लाभ मिळेल. धन्यवाद.